नमस्कार, आज आम्ही वसई पारनाका येथील न्यू इंडिया कॉपरेटिव्ह बँक limited ह्या बँकेवरती आजपासून आरबीआयने निर्बंध घातलेला असल्यामुळे लोकांच्या मनात एक भीती निर्माण झालेली आहे. आता ज्या व्यक्तीचं बँकेत अकाउंट आहे ती व्यक्ती आता आतमध्ये जाऊन आलेली आहे. बँकेच्या मध्ये जाऊन त्यांनी काय केलं, काय बोलणं केलं, त्याबद्दल आपण त्यांच्याशी बोलूया. सर, तुमचं नाव?
माझं नाव आत्माराम पाटील आहे. मी सुद्धा एका नॅशनलाइज बँकेत काम केलेलं आहे आणि गेली काही वर्षे म्हणजे जवळजवळ 10 ते 15 वर्षे माझा व्यवहार इथे होतो न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह बँकेत आणि इथे अतिशय चांगली सेवा मिळत होती. आतापर्यंत मी केव्हाच असा अनुभव घेतला नाही की मला थांबावं लागलं किंवा असं नाही. आज सुद्धा मला आज ते रिस्ट्रिक्शन हे कळल्यानंतर मला शॉक बसला, कारण हे असं होणं म्हणजे सगळ्यांच्या दृष्टीने ते चांगलं नाही आहे. मी मग घाईने माझे मिसेस हे आले आणि आम्ही लॉकर हे केलं, लॉकर ओपन करायचं होतं म्हणून लॉकरसाठी आलो आणि लॉकर हे करताना काही आम्हाला एक अतिशय सौहार्दपूर्ण शिक्षा त्यांनी हे दिली, म्हणजे सर्व्हिस दिली खूपच चांगली. मॅनेजर म्हणा, ती कन्सर्न क्लर्क किंवा लॉकर ऑपरेशन करण्यासाठी त्यांचं खूप चांगलं सजेशन मिळालं. आम्हाला पाणी वगैरे दिला आतमध्ये जाऊन, म्हणजे असं वाटलं, जाणवलं नाही का असं पॅनिक असं म्हणून काय पॅनिक होऊ नये लोकांनी, म्हणजे कारण आरबीआयचं काही तो हे अनामोलीज त्यांनी काढले असतील आणि त्याच्यामुळे काहीतरी रिस्ट्रिक्शन आली असतील बँकेवर, पण ती काही दिवसांसाठी असतील, हे माझं म्हणणं पक्क आहे.
तुम्ही बँकेच्या मॅनेजरला भेटले आता?
हो, मॅनेजरला भेटलो, मॅनेजरशी बोललो.
मॅनेजरचं नाव काय?
मॅनेजरचं नाव पेगाडो, एक्झॅक्टली माहीत नाही, पेगाडो म्हणून आहे.
मग त्यांनी तुम्हाला काय सांगितलं?
नाही, हेच सांगितलं, असं आलेलं आहे, हे झालेलं आहे काही अनामोलीज वगैरे. त्यांनाही ते वर अनवेअर होते, त्या स्टाफही अनवेअर होतं. काही स्टाफला तर सकाळी 11:30 12ला कळलं का असं काय झालं, म्हणजे
मग आता फक्त लॉकर ऑपरेट चालू आहे, दुसरं काही व्यवहार
अनएक्सपेक्टेड आहे. नाही, बाकी नाही, कॅश ट्रान्झॅक्शन बंद आहेत, बंद ठेवले.
तुम्ही काही पैसे काढण्याचा प्रयत्न केला, विचारलं का?
विचारलं मी, पण तसं अलाउड नाही. तसं म्हणजे आता जसं कळेल सेंट्रल ऑफिसहून त्यांच्यासाठी त्यांना सुद्धा ब्रँच लेवलला, त्याप्रमाणे ते अलाउ करतील असं. येस.
मग आता तुमच्या मनात अजून भीती आहे की मनात तुम्हाला आता
नाही, भीती तर थोडीफार राहणारच ना, कारण आपला हार्ड अर्न मनी असतो, आपलं ब्रेड अँड बटर तिकडे असतं किंवा काही डिपॉझिट हे पैसे असतील किंवा हे असतील, थोडंसं राहणार. पण तरीसुद्धा RBI as per DICGC हे 5 लाखापर्यंत इन्शुर्ड आहे अमाऊंट, तेवढं पॅनिक होण्याची आवश्यकता नाही मला माझ्या मते माहितीप्रमाणे.
तर आपण आता बघितलं, न्यू इंडिया कॉपरेटिव्ह बँक ह्यावरती आरबीआयने इन्स्ट्रक्शन घातलेले आहेत, परंतु ठेवीदारांच्या 5 लाखापर्यंत जे पैसे आहेत हे त्यांना काही दिवसात मिळतील असं या ठिकाणी बोर्ड देखील लावलेलं आहे. आता साहेब बँकेत जाऊन आले, आतमध्ये भेटून आले, आपलं लॉकर आपण ऑपरेट करू शकता, परंतु लोकांची एक साथ गर्दी झाल्यामुळे, एकदमच गर्दी झाल्यामुळे काम करताना त्रास होईल म्हणून दोन दोन व्यक्तींना बँकेच्या मध्ये सोडलं जाते आणि आपापलं लॉकर ऑपरेट करण्यास त्यांना मुभा दिली जाते. तरी आमचं देखील आपणा सर्वांना एकच विनंती आहे की तुम्ही घाई गर्दी आणि गडबड करू नका. शांतपणे दोन दोन लोकांनी आतमध्ये जाऊन आपलं लॉकर ऑपरेट करा आणि येणाऱ्या काही दिवसात, 90 दिवसामध्ये 5 लाखापर्यंत तुमची अमाऊंट असेल ती तुम्हाला त्यांनी देण्याचे त्यांनी इथे बोर्ड लावले सांगितलेलं आहे. Vasai Live News साठी Dilip Dabre sir, Moses D'Souza, नमस्कार.